और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प नंबर पाच मध्ये बुधवारी सायंकाळी गडगडाटासह जोरदार पाऊस झाला होता. या पावसामुळे गायकवाडपाडा परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कमानजवळ असलेला महावितरण विभागाचा विजेचा पोल कोसळला. या घटनेनंतर तात्काळ वीज पुरवठा खंडित करण्यात आला होता. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र ऐन दिवाळीच्या सणात परिसरातील नागरिक अंधारातच अडकले होते. त्यामुळे स्थानिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. समाजसेवक अजय गायकवाड यांनी या घटनेची माहिती महावितरण विभागाला दिली असता दुरुस्ती पथक उशिरा आल्याची तक्रार नागरिकांनी केली आहे. याशिवाय या पोलाच्या दुरुस्तीबाबत पूर्वीच विभागाला माहिती देण्यात आली होती, तरीही कोणतीही कारवाई न झाल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय.
अं, या प्रकारे गायकवाडवाडा नंबर दोन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, गणेश कॉलनीच्या समोरचा हा जो एम एस सी बीचा जो पोल आहे, त्याला मागे मी स्वतः लेटर देऊन एक वर्ष अगोदर कंप्लेंट दिली होती की हा पोल धोकादायक आहे, त्याला तुम्ही बदली करून दुसरा नवीन टाका. पण कुठल्याही प्रकारे यांनी लक्ष दिलं नसल्याने आणि आज ती दुर्घटना मोठी घ- घडता घडता तडक्यात टळली. पण मी कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना कॉल केला असता गेले दोन तास मी वाट बघतोय, एक कर्मचारी व अधिकारी इथं उपस्थित नाही. मी शेवटला ऑफिसला जाऊन त्याला कळून आणि इकडे उपस्थित केला आणि अजूनही लाईट बंद आहे. म्हणजे कुठल्या प्रकारचे रात्रीच्या किती, आता किती वाजलेत? अकरा वाजलेत, अजूनही लाईट बंद आहे.
जबाबदारी त्यांची राहील.
वापस जाऊ याच्या पुढे जर वापस जर कुठे अशी घटना जर घडली तर एम एस सी बी याची जबाबदारी घ्यावी, नाही तर आम्ही मोठा मोर्चा गायकवाड ना त्यांच्या एम एस सी बी ऑफिसला आम्ही काढू.
अहो सर, हे सीधा सीधा दिसतंय की एम एस सी बी वाल्यांची लापरवाही आहे. ही कंप्लेंट आम्ही एक वर्ष पूर्वी दिली असूनही त्याच्यावर काही या लोकांनी कारवाई केली नाही आणि शेवटी आज लय मोठा संकट घडत होतं, पण ते टळलं. लाईट बंद असल्यामुळे बरेच जणांचे जीव वाचलेत. जर हे असंच जर वारंवार चालत असलं तर आम्ही काय करायचं? कंप्लेंट देऊनही हे लोक जर काही काळजी घेत नाही तर आम्ही कोणाकडे जायचं?
गायकवाडवाड्यामध्ये असे आणखी काही पोल आहेत का?
भरपूर असतील सर, ते तर मी बघितले नाही, पण भरपूर असतील. जर एक किंवा आम्ही कंप्लेंट देऊनही जर येऊ अशीच दुर्घटना आज घडली आहे तर अजूनही भरपूर असतील, तेही दुर्घटना घडू शकते.
लाईटचा पोल पडल्या पडल्या आम्ही फोन केला. फोन केल्याच्या नंतर बी आम्ही गायकवाड, अजय गायकवाडला फोन केला. अजय गायकवाडनी दोनदा फोन केले, आम्ही स्वतः दोनदा फोन केले. त्यानंतर स्वतः गायकवाड साहेब ऑफिसला गेल्याच्या नंतर ते लोक दोन तासांनी इथे आले.
मेन रस्ता आहे, मेन रस्त्यामध्ये बी समजा खाली जर पडला असता तर त्याच्यामध्ये बी मोठी दुर्घटना होऊ शकत होती.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.